Disorder is on treatment for the same. He has understood the meaning of the wrongful act and and alcohol use from Parbhani and Akola based. मुळातच पहिल्यांदा तर मी या की सकल हिंदू समाजाचा मोर्चा झाला आणि मग त्या मोर्चा त्याच्यानंतर पाच तासांनी घटना झाली आहे. हा जो व्यक्ती आहे हा या मोर्चा याच्यामध्ये केवळ राहुल पाटील या ठिकाणी सांगतील, याच्या भारताच्या संविधानाच्या संदर्भात एक शब्द देखील त्याच्यामध्ये बोलण्यात निर्माण करण्याचा प्रयत्न करणं आहे. ही कुठेही हिंदू विरुद्ध, त्यामुळे संविधानाचा अपमान करणारा कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा असेल आंदोलक बहुतांश हे शांततेने आंदोलन करत होते. सभागृहाने देखील लक्षात घेतली पाहिजे की जर बहु-